एखाद्याचा पराभव करणे फार सोपे असते, मात्र एखाद्याला जिंकणे खूप अवघड असते. जो जास्तीत जास्त ऐकण्याची आणि कमीत कमी बोलण्याची क्षमता विकसित करतो, तो नेहमी यशस्वी आणि आनंदी आयुष्य जगतो. आपला पहिला अनुभव सांगतो की दुसरं पाऊल जपून टाकावं. संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते. आरोप आणि चर्चा फक्त यशस्वी माणसांबद्दल केल्या जातात. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. एक दिवस असा येईल की अपेक्षापेक्षा जास्त मिळेल. जवळची नातीच माणसाला कधीकधी खूप छळतात. सहन करणारी माणसं जिवंतपणी मरणयातना भोगत असतात. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर. स्वतःमध्येच आनंदाच्या वाटा सापडत असतील तर याचा अर्थ तुमचं स्वतःकडे नीट लक्ष आहे.